नमस्कार. बरेच दिवस झालं बडबडगीत घेतलेलं नाही, बालगीत घेतलेलं नाहीये. आज दिवसभर अभ्यास करून मुलं जरा कंटाळली. वातावरण सुंदर आहे, निसर्ग फुललेला आहे, पाऊस पडून गेलेला आहे, छान ऊन पडलेलं आहे. बाजारामध्ये कोणकोणत्या वस्तू असतायत हे सांगणारं एक छोटंसं बडबडगीत जे धनगरवस्ती शाळेनेच तयार केलेलं आहे, हे गीत सादर करूयात. गीताचे बोल आहेत आई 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 मला बाजाराला ने. आपण हे गीत गाऊयात, माझ्याबरोबर तुम्ही पण गायचे आणि कृती करायचे. आई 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 मला बाजारला ने, आई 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 मला बाजारला ने, बाजारातून लाल लाल सफरचंद घे, बाजारातून लाल लाल सफरचंद घे, आई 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 मला बाजारला ने, गरमागरम वडापाव घे, आई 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 मला बाजारला ने, छान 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 चप्पल घे, आई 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 मला बाजारला ने, आई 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 मला बाजारला ने, छान छान नवे नवे कपडे घे, आई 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 मला बाजारला ने, चटपटीत चटकदार भेळ मला घे, चटपटीत चटकदार भेळ मला घे, आई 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 मला बाजारला ने, बाजारातून एक डझन केळी मला घे, आई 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 मला बाजारला ने, बाजारातून छान छान वही मला घे, आई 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 मला बाजारला ने, आई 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 मला बाजारला ने, बाजारातून छान छान चष्मा मला घे, आई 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 मला बाजारला ने.
आई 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 मला बाजारला ने. बाजारात गेल्यावर लाल लाल टोमॅटो घे.
आई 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 मला बाजारला ने. बाजारात गेल्यावर पापडी दे.
शेव पापडी दे.
आई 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 मला बाजारला ने.
आई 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 मला बाजारला ने.
बाजारात गेल्यावर हिरवागार भाजीपाला दे.
वा, बाजारातून हिरवागार भाजीपाला घे.
आई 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 मला बाजारला ने. आई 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 मला बाजारला ने. बाजारात गेल्यावर गोड गोड बालुशाही घे.
वा, बाजारातून छान छान गोड भाजी.
आई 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 मला बाजारला ने. आई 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 मला बाजारला ने. बाजारात गेल्यावर गरम गरम भजे घे.
बाजारात गेल्यावर गरम गरम भजे घे.
गेल्यावर गरम गरम I I I मला बाजारला ने.
आई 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 मला बाजारला ने.
बाजारात गेल्यावर ताजं ताजं चिकन घे.
शाबास. पहिलीच्या मुलांना, दुसरीच्या मुलांना कळलं असेल की बाजारामध्ये काय काय मिळतं आपल्याला. बाजारात भाजीपाला मिळतो आपल्याला, बाजारामध्ये खायच्या गोष्टी मिळतात, बाजारामध्ये कपडे असतात, जीवनावश्यक वस्तू असतात सगळ्या. पावडरचा डबा आहे, कंगवा आहे, फणी आहे, सुया आहे, बिब आहे, पोत आहे, सगळंच बाजारात भेटतंय. तर ह्या वस्तूंची यादी उद्याच्याला किमान दहा वस्तू पहिलीच्या मुलांनी लिहून आणायच्या. बाजारात काय काय मिळतं? भजी, केळी, सफरचंद, टोमॅटो, बटाटे, के सॉरी कपडे, चप्पल, आहे का नाही? आलं लक्षात? आवडलं ना गाणं? चला, thank you.